आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
पारदर्शी कारभारामुळेच अहमदनगर माध्यमिक सोसायटीचा नावलौकिक, राजेंद्रदादा नागवडे यांचे वक्तव्य. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. अहमदनगर जिल्ह्यातील माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर यांची मातृसंस्था समजली जाते. या संस्थेत ज्येष्ठ मार्गदर्शक प्राध्यापक भाऊसाहेब कचरे यांच्या मार्गदर्शनाखाली पारदर्शक व काटकसरीने कारभार करत निश्चितच ही संस्था राज्यात नावलौकिकास पात्र ठरल्याचे गौरवोद्गार सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे कारखान्याचे चेअरमन राजेंद्रदादा नागवडे यांनी व्यक्त केले. श्रीगोंदा येथील श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय येथे माध्यमिक शिक्षक सोसायटी श्रीगोंदा शाखेच्या वतीने संस्थेचे निवृत्त सभासदांचा सन्मान व सभासद पाल्यांचा गुणगौरव समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नागवडे कारखान्याचे उपाध्यक्ष बाबासाहेब भोस होते. या प्रसंगी संस्थेचे ज्येष्ठ संचालक भाऊसाहेब कचरे यांनी संस्थेचे कार्य विशद करताना सांगितले की, संस्थेमध्ये संस्थेने 994 कोटींचे कर्ज वाटप, सेवानिवृत्तींना आर्थिक मदत, सभासदांच्या हितासाठी 18 टक्क्यांवरील व्याजदर 60 टक्क्यापर्यंत आणला असून सभासद मयत झाला तर संपूर्ण कर्जमाफी केली जाते. सभासदांच्या सहकार्यामुळेच हे आम्हा संचालक मंडळास शक्य झाल्याचे सांगितले. यावेळी नागवडे कारखान्याचे उपाध्यक्ष बाबासाहेब भोस, बा आर एसचे ज्येष्ठ नेते घनश्याम अण्णा शेलार, संस्थेचे संचालक आप्पासाहेब शिंदे, मार्केट कमिटीचे संचालक रामदास झेंडे, रमजान हवालदार आदींनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास पुंडलिकराव भोसले, संस्थेचे संचालक महेंद्र हिंगे, नितीन कराडे, संस्थेचे निरीक्षक सचिन लगड, नागवडे कारखाने संचालक आबासाहेब काकडे, प्राचार्य डॉक्टर सतीशचंद्र सूर्यवंशी, बाजीराव कोरडे, माजी संचालक देवराम दरेकर, श्रीगोंदा सोसायटीचे चेअरमन हरिभक्त परायण अशोक आळेकर, संस्थेचे सचिव स्वप्नील इथापे, श्रीराम पतसंस्थेचे उपाध्यक्ष विलासराव शितोडे, संचालक बाळासाहेब भोर, बंटी सुपेकर, मधुकर नागवडे, सुनील भोर, बापूराव गायकवाड, संस्थेचे शाखाधिकारी वैभव चौगुले, भाऊसाहेब शितोडे, हनुमंत रायकर, रामदास फटाकडे, आप्पासाहेब वागसकर, BR Nagwade, Rajendra Barguje, Ramdas Janjire, Rajendra Jamdar, Nandkumar Kurumkar, Annasaheb Chikalthane, Jairam Dhande, Rajendra Bhagat, Dilip Divekar आदी सभासद उपस्थित होते. प्रास्ताविक माजी उपाध्यक्ष अशोक बापू आडेकर यांनी केले. सूत्रसंचालन संस्थेचे सभासद प्राध्यापक शंकर गवते यांनी केले, तर संस्थेचे चेअरमन दिलीपराव काटे यांनी उपस्थितांचे सर्वांचे आभार मानले. जिल्हा प्रतिनिधी जयराम धांडे, Jee News Marathi, अहमदनगर.